लाडल्या बहिणीच्या नावाखाली 410 कोटीचा अपहार करण्यात आलेला आहे. सामाजिक न्यायाच्या निधीवर डल्ला मारला आहे. महाराष्ट्रामधील मागासवर्गीय, दलित, आदिवासी आणि वंचित समाजाच्या हक्काच्या सामाजिक न्याय विभागाच्या 410 कोटी रुपयाचे लाडली बहीण योजना नावाच्या पॉप्युलिस्ट योजनेसाठी वळविण्यात आलेले आहेत. हे थेट सामाजिक न्यायावर घाला आहे. हा पैसा गरिबांच्या घरकुलासाठी, शिक्षणासाठी आणि त्यांच्या मूलभूत हक्कासाठी या सरकारने हा निधी लुटून स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी वापरला आहे. आम्ही हा अन्याय सहन करणार नाही. सामाजिक न्याय विभागाच्या 410 कोटीचा निधी तात्काळ वापस करा. घरकुल योजनेचा जो निधी आहे तो सरसकट लाभार्थ्याच्या खात्यावर जमा करा, कारण पावसाळ्याच्या तोंडावर गरिबांच्या डोक्यावर छप्पर हवंय. लाडली बहीण योजनेच्या नावाखाली सामाजिक न्यायाचा जो निधी वळवणाऱ्या प्रत्येक जबाबदार व्यक्तीवर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करा. हा इशारा आहे. जर हा निधी तात्काळ परत केला नाही तर रस्त्यावर उतरून तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल. याचे परिणाम गंभीर होतील. ऑल इंडिया पॅन्थर सेना सामाजिक न्यायाच्या लढाईत मागे हटणार नाही. सामाजिक न्याय हा आमचा हक्क आहे.